महाराष्ट्रातील तमाम सर्व लाईन स्टाफ बांधवांना क्रांतिकारी जय तंत्रज्ञ. मी प्रशांत लबड़े पाटिल, क्रांतिकारी लाईन स्टाफ सेना संस्थापक तथा अध्यक्ष. आज सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सह्याद्री अतिथीगृह येथे मान्य ऊर्जामंत्री साहेबांसोबत आपली पगारवाढीची बैठक झाली. तर ह्या पगारवाढीमध्ये लाईन स्टाफला आनंद व्हावा असं काहीही मिळालेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, मी तुमचं सर्वांचं अभिनंदन करू इच्छितो की तुम्ही ज्या लोकांचे हात बळकट केलेत त्यांनी तुमच्यासाठी काय मिळवले ह्या पगारवाढीमध्ये, हा प्रश्न बिलकुल तुम्ही आता करायला पाहिजे. पगारवाढ झाल्यानंतर तुम्ही आता लढा निधी म्हणून देणार, त्याच्या बाबतीत तुम्ही बोलायला पाहिजे. आणि तुम्ही ज्या ज्या नेत्याचे हात बळकट केलेत आणि त्यांना हेड ऑफिसला इकडं पगारवाढीला पाठवलंय, त्या नेत्यांना बिलकुल, वरिष्ठ नेत्यांना बिलकुल विचारा की तुमच्या वाट्याला किती आलंय आणि आमच्या वाट्याला त्याच्यामध्ये किती आलंय. ऑलरेडी आपलं बेसिकच कमी, ऑलरेडी आपलं अलाउन्सेसच कमी, ऑलरेडी आपला सगळा पगारच कमी, त्याच्यामध्ये आपला क्लास पण कमी. आता याच्यामध्ये आनंद व्यक्त करावा असं लाईन स्टाफकडे काहीही मिळालेलं नाही. फक्त आपल्या नेत्याला विचारा, तुम्ही तुमच्यासाठी किती मिळवलंय, आमच्यासाठी किती मिळालंय आणि पगारामध्ये आता तुमच्या आणि आमच्या फरक किती निर्माण झालाय पुन्हा एकदा ह्या पाच वर्षासाठी. तर मित्रांनो, एवढं बोलतो आणि उर्वरित आता पगारवाढीच्या प्रस्तावावरती सही मारण्यासंदर्भातला जो विषय क्रांतिकारी लाईन स्टाफ सेनेचा, तो पगारवाढीचा प्रस्तावामध्ये काही सूचना आपण केलेल्या आहेत बदल करण्यासाठी, आपलं बेसिकमध्ये चेंज करण्यासाठी, आपल्या क्लासमध्ये चेंज करण्यासाठी. जर असं केलं, बदल जर केला तर आपण त्या प्रस्तावावर सही मारू, अन्यथा आपल्या वाट्याला त्या प्रस्तावामध्ये काही मिळालं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, क्रांतिकारी जय तंत्र.